आघाडीला दिला, तसाच आशीर्वाद आता विधानसभेच्या निवडणुकीत आपण महाविकास आघाडीला द्यावा. महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आपण लोकसभेसाठी निवडून दिल्या आणि तो चारशे चाळीस वोटचा झटका या केंद्र सरकारला बसल्यामुळेच आज जे काही वातावरण आहे, लाडकी बहीण असेल, कांद्याचे भाव असतील, हे सगळे त्याच्यामुळेच आहेत आणि म्हणून त्याच्याच पुढची पायरी आता आपल्याला वीस तारखेला करायची आहे. मी एका शब्दात सांगतो की वीस मे रोजी आपण महाविकास आघाडीच्या विजयाचा पाया रचला होता. आता वीस नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीच्या यशाचा शिखर गाठवायचं आहे आपल्याला आणि म्हणून आपल्याला भाऊ सांगळे यांची निशाणी, तुतारी वाजवणारा मनुष्य या निशाणी समोरील बटन दाबून अनुक्रमांक क्रमांक एक या विषयावर बटन दाबून आदरणीय उदयभाऊंना आपल्याला विधानसभेचे दरवाजे उघडे करून द्यायचे आहेत आणि त्यासाठीच आपण सर्वांनी सज्ज राहावं ही विनंती करतो. कोणीही हयगय करू नये ही कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण हात वर करून घोषणा करायची, रामकृष्ण हरी.